Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाके यांच्या शिष्टमंडळासोबत पोलिसांची बैठक पार पडली. काल आंदोलनाला भेट देण्यासाठी लोकांची गर्दी वाढली होती. दोन्ही समाजाकडून घोषणाबाजी सुरू झाली होती. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी दोन्ही आंदोलकांच्या समन्वयकांसोबत बैठक घेतली होती. या बैठकीत हाके यांच्या आंदोलनाजवळून जरांगे यांच्या आंदोलनाकडे जाणाऱ्या गाड्या वळणावर एकमत झाल्या असल्याचे पोलीस अधीक्षक राजकुमार बन्सल यांनी सांगितले. मी शेतकरी आहे. माझ्या 3 पिढ्यांनी शेतीचं बिल भरलं नाही. माझ्या आजोबांनी पण शेतीचं बिल भरलं नाही, माझ्या वडिलांनी पण नाही आणि मी देखील वीज बिल भरलं नाही. डीपी जळाली तरी इंजिनियरला 1000 रुपये दिले की झालं काम, असं खळबळजनक वक्तव्य देशाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. ते आज सायंकाळी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे आयोजित एका सत्कार कार्यक्रमात बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी संपूर्ण महाराष्ट्रातील बौद्ध भंतेजी यांनी चिरवदान, धम्मदान आणि भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 70 पेक्षा अधिक भंते समूह वर्षा बंगल्यावर दाखल झाले होते. जालन्यातल्या चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये मराठा आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केलं आहे. काल बडीगोद्री येथे मराठा आंदोलक जरांगे यांना भेटण्यासाठी गेलेले मराठा बांधव व ओबीसी बांधव आमनेसामने आले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील झाली. त्याचबरोबर एका ओबीसी कार्यकर्त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला झेंडा फाडला असल्याने त्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. नवी मुंबईतील वाशीमध्ये मिशन फिट भारत अंतर्गत एकाच वेळी 4000 पेक्षा जास्त नागरिकांना शारीरिक फिटनेसचे धडे दिले गेले. मानवी शरीरात निर्माण होणाऱ्या व्याधी आणि लवकर येणारा लठ्ठपणा यावर जनजागृती आणि उपाय म्हणून एकाच वेळी जगातील सर्वात मोठे प्रशिक्षण वर्ग भरवले गेले होते. यावेळी नागरिकांनीही मोठा सहभाग नोंदविला. आम्ही केलेला प्रयोग यशस्वी झाल्याची भावना आयोजकांनी व्यक्त केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा येथील CRPF जवान विजय जाधव यांचे नागपूर येथे मेंदूत रक्तस्राव झाल्याने दुःखद निधन झाले. विजय जाधव हे नागपूर येथे कर्तव्यावर असताना त्यांना अचानक मेंदूचा त्रास जाणवत असल्याने त्यांना स्थानिक हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. 15 दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिली, परंतु डॉक्टरांना त्यांचे प्राण वाचवण्यास अपयश आले. त्यांचे पार्थिव मूळ गावी मकरध्वज खंडाळा येथे दाखल झाले असून त्यांच्या घरी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषणास सुरुवात केली आहे. त्या उपोषणाची दखल न घेतली गेल्यामुळे मराठा समाज आक्रमक झाला आहे. मराठा समाजाकडून मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी ठिकठिकाणी आंदोलन केले जात आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती संभाजीनगरमधील केम्ब्रिज चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. पुणे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीला धक्का देणारी मोठी घटना घडली आहे. या घटनेमुळे पुणे शहरात सामान्य लोक सुरक्षित नाहीत अशी भावना निर्माण झाली आहे. पुण्यातील कर्वेनगरसारख्या उच्चभ्रू वस्तीत शुक्रवारी मध्यरात्री हत्या झाली आहे. कर्वेनगरमधील श्रीमान सोसायटीमधील राहुल पंढरीनाथ निवगुंगे या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. मध्यरात्री 1 वाजता बुरखा घातलेल्या व्यक्तीने घरात घुसून तीक्ष्ण हत्याराने वार करत त्याचा खून केला. कुटुंबियांसमोरच त्या व्यक्तीने हत्या केली. त्यानंतर घरातील मौल्यवान वस्तू घेऊन तो पसार झाला. या घटनेमुळे पुणे शहरात प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांना मोठी ऑफर दिली आहे. तुम्ही आमच्यासोबत या, तुम्हाला केंद्रात मंत्री करतो, तुम्हाला मंत्रिपद देण्यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सांगतो, वेळ आल्यास माझं मंत्रिपदही तुम्हाला देईन, फक्त तुम्ही आमच्यासोबत या, अशी ऑफर रामदास आठवले यांनी प्रकाश आंबेडकर यांना दिली. आठवले यांची ही ऑफर आंबेडकर स्वीकारतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रामदास आठवले आज नागपुरात होते. यावेळी त्यांनी मीडियाशी संवाद साधताना ही ऑफर दिली आहे. नागपूरमध्ये 5 दिवसांपूर्वी 8 वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. घरामध्ये वडील आहेत का असं विचारत चिमुकलीवर घरात घुसून नराधमाने बलात्कार केला. नागपूरमधील पारडी पोलीस स्टेशनच्या परिसरात ही घटना घडली होती. पोलिसांना आरोपीचे स्केच बनवत शोध घेण्यात यश आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.